नवी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे अधिकृत उमेदवार अनिल कुदळे आणि आशा शिंदे यांनी सीबीडी पॅनल नंबर अठ्ठावीस मधील सेक्टर आठ मध्ये घराघरात जाऊन नागरिकांची भेट घेत प्रचार केला. यावेळी त्यांनी पक्षाचे निवडणूक चिन्ह घड्याळ प्रमुखतेने प्रदर्शित करत मतदारांना आवाहन केले की पॅनल नंबर अठ्ठावीस मधून त्यांना अर्थातच कुदळे व शिंदे यांना प्रचंड बहुमताने विजयी करावे.
मी अ, अजितदादा पवार राष्ट्रवादी अ, पक्षातर्फे घड्याळ या चिन्हावर निवडणूक लढवित आहे. तरी मी जे अ, प्रचारासाठी प्रारंभ केलेला आहे, लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद इथे मला आम्हाला भेटत आहे आणि लोकांच्या इथे काही अ, समस्या आहेत, तर त्याच्यामध्ये लोकांनी त्या समस्या आमच्यासमोर मांडलेल्या आहेत. जसा सेक्टर आठमधील अरेंजा कॉम्प्लेक्सच्या समोरचा जो पार्किंगचा इश्यू आहे, त्यांना ते पार्किंगच्या इश्यूमुळे त्यांना तो त्रास होत आहे. आणि पार्किंग जे आहे, त्याची वाशीला ज्या सुविधा पार्किंगच्या आहेत, तर तसे त्या पार्किंगच्या सुविधा सीबीडीमध्ये पण झाल्या पाहिजेत, असे त्यांच्या सगळ्यांच्या समस्या आहे. तर ह्या सगळ्या समस्यांचं आम्ही निवारण करायचा प्रयत्न करू आणि लोकांचा प्रतिसाद एवढा सुंदर आहे, तर आमचा विजय हा निश्चित आहे.
राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाच्या पक्षामधून आम्ही इलेक्शन लढवत आहे आणि आम्ही प्रत्येकाच्या घरी डोर टू डोर जातो आणि आम्हाला चांगला प्रशि प्रतिसाद मिळतो लोकांचा. लोकांच्या बऱ्याच काही समस्या आहेत, त्या आम्हाला सांगतात. याच्या आधीच्या लोकांनी काय केले, काय नाही केलं आम्हाला माहिती नाही, पण आम्ही ज्याच्या ज्याच्या घरी जातो ना, त्याच्या त्याच्या घरी आम्हाला काहीतरी दुसऱ्या समस्या सांगतात ते. त्याच्यामुळे आम्ही त्यांना सांगितलं की एखाद्या आम्हाला आता परत ही संधी आलेली आहे, ती संधीचं आम्हाला सोनं करायचं आहे आणि मी काहीतरी महिलांसाठी करू शकते आणि करीन हे शंभर टक्के मला विश्वास आहे आणि जनतेचे मला प्रतिसाद आहे.
व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, Navi Mumbai.